आणि श्रीकांत शिंदे म्हणतात आता एकनाथ शिंदेवरती आधी बोलले आता खासदार श्रीकांत शिंदे यांना देखील पराभवाची भाषा जी आहे ती गणेश केलेलं आहे की श्रीकांत आहे गणेश ना नाईक यांच्या लोकप्रियतेच्या दिव्यातलं तेल संपलंय आता तो त्यांचा जो दिवा आहे तो विझायला लागला आहे आणि दिवा विजताना फडफडतो तशाच पद्धतीने ते फडफडत आहेत गणेश नाईक बहुधा हे विसरलेले आहेत की श्रीकांत शिंदे यांचा ते पराभव करण्याची भाषा करतायत परंतु ह्याच एकनाथ शिंदे साहेबांच्या रणनीतीमुळे त्यांची स्वतःची दोन्ही मुलं माझी नाव लावतायत खासदारकीला पडलेत आमदारकीला पडलेत श्रीकांत शिंदे एकदाही निवडणुकीत पराभूत झालेले नाही आहेत एकही निवडणूक हरलेले नाही आहेत विक्रमी मताधिक्यानी ते निवडून आलेले आहेत हे दोन वेळा निवडणूक हरून माझी आमदार झालेले आहेत हे त्यांचा मुलगा माझी खासदार म्हणून त्यांना बोलावं लागतं हे बहुतेक विसरलेले आहेत अशा पद्धतीने टीका करायला आम्हालासुद्धा आनंद होत नाही परंतु आमच्यावर जर अशा पद्धतीने टीका करत असतील तर मी यांना म्हणेल की दोन्ही मुलांचं करिअर खाणारा हा बाप आहे मुलाच्या आमदारकीच्या जागेवरती हरल्यानंतर स्वतः उभे राहिलेले त्यांची जागा स्वतः खाल्लेली आहे ते काय श्रीकांत शिंदे यांना पाडण्याची भाषा करतात चौऱ्याण्णव साली शिवसेनेच्या मंत्रिमंडळात हे मंत्री होते आजही एक ते एकतीस वर्षानंतर ते पण शिंदेसाहेबांनी भूमिका घेतली म्हणून मंत्री आहेत परंतु त्यावेळी प्रमुख असणारा एकनाथ शिंदे या राज्याचे मुख्यमंत्री झाले आता उपमुख्यमंत्री आहेत दिल्लीत शिंदेसाहेबांच्या शब्दाला मान आहे कदाचित नाईक यांना ही पोटदुखी आहे नवी मुंबई व्यतिरिक्त बाहेर नाईक यांना काळ कुत्र सुद्धा विचारत नाही ओळखत पण नाही मला त्यांना एवढंच सांगायचंय शिंदे साहेबांनी जर ठरवलं ना साधी फुंकर जरी मारली तरी तुमचा दिवा विजणार आहे पोरांना घरात बसून तुम्ही राजकारण करताय घरामध्ये एक माजी आमदार आणि एक माजी खासदार बसवला आहे त्यांची काळजी करा आप जलन बरकरार रखना मला त्यांना एवढंच सांगायचंय अपनी जलन बरकरार रखना शिंदे साहेब आपला जलवा बरकरार रखेंगे गणेश नाईकजी आपल्या वयाचा आम्ही नेहमी सन्मान ठेवतो पण अशा पद्धतीने तुम्ही जर टीका करत असाल तर तुम्हाला सुद्धा याच पद्धतीने उत्तर दिलं जाईल काय तुम्ही नवी मुंबईच्या विकासाच्या गप्पा मारता या नवी मुंबईत काय केलेलं आहे अहो तुम्ही तुमच्या पक्षाशी प्रामाणिक आहात का तीन पक्ष फिरून आले तीन पक्ष फिरून आलेला आहात तिकीट नाही मिळालं म्हणून मुलाला राष्ट्रवादीतनं उभं केलंय भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार मंदा म्हात्रे यांना पाडण्यासाठी प्रयत्न आपण केलेले आहात आणि तुम्ही आम्हाला पक्षनिष्ठा शिकवताय अहो लोकांच्या फायद्याकरता हॉस्पिटलचा प्रस्ताव हो। मन्नाताईंनी आणलाय तो कॅन्सल करण्यासाठी प्रयत्न करताय कसला लोकभावनेचा आप अपनी जलन बरकरार रखना शिंदे साहेब आपला जलवा बरकरार रखेंगे ते वारंवार वक्तव्य करतात की वरिष्ठांनी मला आदेश द्यावे माझ्याला साप अरे काय सा बेचाळीस जागा आम्ही नवी मुंबईत जिंकलो दहा जागा येणार नाही म्हणत होते काय आमची हे उखडणार आहेत काय आमची सगळं वापरलं सत्ता संपत्ती पोलीस प्रशासन हे नवी मुंबईत सगळं वापरलं काय आमची उखडली त्यांनी तिथे बारा तेरा सीट आम्हाला कमी पडल्या त्या पण आमच्या काही चुकांमुळे आमच्या त्या सीट पडल्या काय उखडले आमची नवी मुंबईत ते आमचे ठाणे पालघरमध्ये ते उखडणार आहेत मला त्यांचं चॅलेंज आहे मी मागे सुद्धा त्यांच्या त्यांना पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षांना म्हटलेलं आहे की त्यांना परवानगी द्या कशाला त्यांना घरी गप्पा बसवतात कुऱ्याड्यात कोंबडा बसवतात त्याप्रमाणे या आमच्या विरुद्ध लढा मला या गोष्टीची लाज वाटते लहान मंत्रिमंडळामध्ये मी आहे त्या मंत्रिमंडळातून नगरविकास खात्याच्या लोकांना अशा केलं असं देखील त्यांनी म्हटलंय यांनी हॉस्पिटलच्या भूखंडाविषयी चर्चाच करू नये आता या महासभेमध्ये एका नगरसेवकाची माझ्या माहितीनुसार खोटी सही केली असं त्या नगरसेवकाचं म्हणणं आहे आणि महापालिकेमध्ये महासभेमध्ये प्रस्ताव आणलाय बंदातही म्हात्रे भारतीय जनता पार्टी पक्षाचे आमदार आहेत त्यांचा विषय हॉस्पिटल बनवण्याचा तो रद्द करण्याचा प्रस्ताव यांच्या परवानगीशिवाय आला है का यांच्या परवानगीशिवाय तो प्रस्ताव आला का याचं उत्तर त्यांनी द्यावं मंदाताईंना याचं उत्तर विचारावं मंदाताई याचं उत्तर चांगलं देतील शिवाजी महाराजांसोबत केलेली आहे दालनामध्ये पूर्ण नाराजी महाराष्ट्रामधून व्यक्त केली जात असताना काँग्रेसचे मात्र टिप्पी सुद्धा ते काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत ना त्यांना चपलेनी हाणायला पाहिजे मी कालही तुम्हाला बोललो तुम्ही तुमचं प्रेम टिपी सुलतानावरचं आहे ते तुम्ही कायम ठेवा पण त्यांची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांशी करता या माणसाला चपलेनी हाणायला पाहिजे आणि त्याची बाजू घेणाऱ्यांना सुद्धा चपलेने आणायला पाहिजे यांची लायकी योग्यता एवढीच आहे हे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान कुणीही सहन करणार नाही अशा पद्धतीची वक्तव्य जर वारंवार करत राहिले तर याचा उत्तर किंवा याचा प्रसाद काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना खावाच लागेल